नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये mirohitgore तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, आपल्या घराचा किंवा दुकानाचा digipin कसा तयार करायचा, म्हणजेच आपल्या कोणत्याही ॲड्रेसचा digipin कसा तयार करायचा याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती स्टेप बाय स्टेप प्रोसेस व एक लाईव्ह डेमो आपण या व्हिडिओमध्ये करून पाहणार आहोत. पण तत्पूर्वी जर तुम्हाला digipin म्हणजे नेमकं काय आहे, डीजीपिनची संपूर्ण माहिती जर जाणून घ्यायची असेल तर यापूर्वीच आपल्या चॅनेलवर आपण डीजीपिनचा संपूर्ण माहितीचा व्हिडिओ केलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही या प्रोसेस करण्याआधी पहा, म्हणजे तुम्हाला digipin म्हणजे नेमकं काय ते समजेल. आणि त्यानंतर आपण आता या व्हिडिओमध्ये digipin आपल्या कोणत्याही ॲड्रेसचा digipin कसा तयार करायचा याची स्टेप बाय स्टेप प्रोसेस करून पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हालाही तुमच्या कोणत्याही ॲड्रेसचा एक digipin तयार करता येईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
सर्वप्रथम आपल्याला कोणत्याही ॲड्रेसचा digipin तयार करण्यासाठी आपल्या मोबाईलमधून ब्राउझर ओपन करायचा आहे आणि ब्राउझर ओपन केल्यानंतर आपल्याला तिथे टाईप करायचं आहे digipin असं टाईप करा आणि सर्च करा. हे सर्च केल्यानंतर आपल्यासमोर भरपूर साऱ्या लिंक आलेल्या दिसतील. त्यामधून आपल्याला know your digipin India पोस्टची dac.indiapost.gov.in यांची know your digipin या लिंकवर क्लिक करायचं आहे. बघा, मी इथे हायलाईट करत आहे, या लिंकवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक लोकेशन ॲक्सेस मागणारा एक पॉपअप येत आहे. त्या पॉपअपला आपल्याला अलाव करायचं आहे आणि अलाव केल्यानंतर पुन्हा एकदा इथे लोकेशनच्या ॲक्सेससाठी while using this app only this time अशा प्रकारचे ऑप्शन येत आहेत. पहिल्या दोन ऑप्शनपैकी कोणताही ऑप्शन तुम्ही याच्यातून सिलेक्ट करा. बघा, ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर आपल्या लोकेशनसाठी इथे प्रोसेस होत आहे. खाली दिसत आहे गेटिंग युजर लोकेशन आणि ही प्रोसेस झाल्यानंतर आपल्याला digipin मिळेल. प्रोसेसिंग कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला इथे बघा लाल कलरमध्ये एक डॉट दिसत आहे, तो आपलं करंट लोकेशन आहे. आणि त्याच्याच खाली एक इथे चौकोन येत आहे मार्क्ड digipin नावाचा. त्याच्याच खाली आपल्याला आपला तयार झालेला एक नवीन digipin येत आहे. त्या डीजीपिनच्याच खाली भरपूर सारे ऑप्शन आहेत. त्याच्यामध्ये आपण QR कोडचा ऑप्शन आहे, असा हा QR code आपण सेंड करू शकतो आपलं लोकेशन म्हणून, किंवा इथे साईडला कॉपीचा ऑप्शन आहे, त्याच्यात आपला कॉपी करू शकतो digipin, किंवा शेअरचा ऑप्शन आहे, त्या शेअरच्या ऑप्शन थ्रू आपण सोशल मीडियावर आपलं लोकेशनसुद्धा शेअर करू शकतो. म्हणजे पिनकोड जसा एखाद्या गावाला असतो तसा digipin हा तुमच्या ॲड्रेसला एक युनिक कोड आहे. तो कोड जर तुम्ही शेअर केला तर त्या कोड थ्रू कोणीही तुमच्या ठिकाणावर अचूक पद्धतीने येऊ शकतं. तर अशा पद्धतीने आपण आपल्या दुकानाचा किंवा आपल्या घराचा कोणत्याही ॲड्रेसचा digipin फक्त एका मिनिटामध्ये आपल्या मोबाईलवरून तयार करू शकतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि तुम्हालाही digipin तयार करताना कोणती अडचण येत असेल त्याचे कमेंटमध्ये आम्हाला सांगा, त्याचं सोल्युशन आम्ही तुम्हाला नक्की देऊ.
अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे तिथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.